शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, परिचय द्या ना आपला.
हा, मी विवेक भोईर बामाली.
अ, दादा, आज आपण बघितलं की आपला सोन्या गटपास झाला. गटपास झाल्याच्या नंतर तुमच्याकडनं सोन्यासाठी एक अ, चांगली भेटवस्तू आली. काय भेटवस्तू होती आणि अ, काय वजन होतं जरा सांगा ना.
वजनाचा आणि याचं ना बैलावर माझा जीव आहे, म्हणजे माझ्यापेक्षा मी त्या बैलावर जीव लावतो.
हम्म. वा. अ, आणि त्याच्यासाठी मी एक अ, चांगली चांदीची चैन करून आणली आणि त्याच्यात पण त्याचं सोन्या पन्नास पन्नास नाव, म्हणजे एक अ, दिसायला पण चांगली होती. का म्हणजे तुमचं एवढं प्रेम काय? आज बघायला गेलं तर स्वतःच्या प्रियसीवरती एवढं आपण जीवनाला लावत, तेवढं तुमचं सोन्यावरती प्रेम आहे.
सोन्या आता म्हातारा झाला तरी पण तो धमाका मजबूत करतं आणि पहिल्यापासून मी सोन्याचा कट्टर फॅन आहे.
हम्म.
माझी एक इच्छा होती सोन्याला काहीतरी छोटीशी गिफ्ट द्यावा, ती मी आज पूर्ण केली.
हम्म. अ, दादा, एवढं अ, माणसांसमोर दिली, कसा कसं काय तो एक क्षण होता तुमच्यासाठी किंवा तुमच्या जीवनामधला?
क्षण कसं का आता जय दादा वगैरे झाले सगळे, म्हणजे आता थोडेच दिवस भेट झाली पण आता चांगली माणसं वाटली मला, का घरच्यासारखं संबंध झाला असा विषय झाला.
हम्म. अ, सोनार पाड्याला तुम्ही जात असा, कशी असतात मंडळी वगैरे तिथली?
सोनारपाड गाव म्हणजे पंधरा वीस दिवस झाले असतील आता दादाचे मी कॉन्टॅक्टमध्ये आहे.
हम्म.
मला सोनारपाडा गाव पण माहीत नव्हता, मी इकडून तिकडून विसरत गेलो <laughs> सोनारपाडा गावात.
वा. हम्म.
पण मला माणसं म्हणजे सोन्या बैल आहे ना, त्याच्यासारखी सोन्यासारखी माणसं पण सोन्यासारखीच आहेत.
हम्म. बरोबर दादा. अ, आज बघतोय मैदानामध्ये गटपास झाला, स्पीड वगैरे कसा वाटला तुम्हाला?
स्पीड तर एक नंबर, पण गट बघायला मला भेटला.
हम्म.
मी लाईव्ह बघत होतो, लाईव्हचा थोडा प्रॉब्लेम झाला, तो गट बघायला मी यूट्यूबला व्हिडिओ आली मला एक एकेकडनं.
हम्म. हम्म.
पण म्हातारा म्हातारा तर गेले घरी, म्हातारा राहिले.
शंभर टक्के. आज बघायला गेलो तर मोठा मैदान आहे, मोठ्या मैदानात मोठे मोठे नंदी आलेले, पण अं, कुठेतरी गटालाच अं, बरेचसे नंदी आज आपल्याला बाहेर बघायला भेटले.
हो,
तर पण सोन्या आपला तसाच म्हणजे जोमामध्ये टिकून आहे. काय वाटतं आज अं, गुलाल घेईल का सोन्या?
गुलाल घेतला तर सोनारपाड्यामध्ये मोठा धमाकाच करू.
हम्म, काय करणार आहे?
गुलाल म्हणजे आपला नंबरलाच राहायला पाहिजे, ही अपेक्षा आहे सोन्याकडून आणि सोन्या तो पूर्ण करणारच आहे शंभर टक्के.
ओके. हम्म. जर आज गुलाल झाला तर काय असणार आहे सोन्या अं, सोनारपाड्यामध्ये?
गुलाल झाला का मोठा धमाका, जयेश दादा सांगाल त्या मी करेन.
हम्म, म्हणजे डीजे किंवा बँड बघायला भेटेल आपल्याला.
कुठले पण कुठले जयेश दादा बोलेल ना ते मी पूर्ण करेन.
हम्म. शंभर टक्के. नक्की दादा, अं, शुभेच्छा असतील तुम्हाला.
शंभर टक्के.
म्हणजे तुम्ही बघा एवढं जीव लावताय, अं, कसं काय असतंय म्हणजे तुमचं सोन्यावरती जीव बोला किंवा तुमच्यासोबत अं, मंडळी असतं?
सोन्याचं म्हणजे काय, आता मी शरीर माझा बैल वगैरे काहीच नाही, नंदी आपले सगळे आवडतात, पण सोन्या कसं मी युट्यूबला एक आता लॉकडाऊनमध्ये शर्ती वगैरे बंद झाल्या ना, तिकडच्या घाटावरच्या बघाय तुम्ही शर्ती, पण आपल्याकडचं एकदा मला नाव ऐकायला सोनार पाडता सोन्या कोण, तिथपासून मी तिथपासून मी फॅन आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. सोन्या.
मी फर्स्ट टाइम आता पंधरा वीस दिवसा अगोदर भेटलो असेल सोन्याला, तर मी सोन्याला जवळ बघला पण नव्हता, मी मोबाईलमध्येच बघला होता सोन्याला.
हम्म. अं, नक्कीच दादा. बघा आज अं, तुमच्यासोबत एवढी सगळी मंडळी असतात, अं, काय व्यवसाय वगैरे असतो तुमचा? आज एवढी मोठी म्हणजे तुम्ही दोन किलोची अं, चांदीची चेन दिली, नक्कीच तुमचा कारोबार पण अं, समजलं पाहिजे अं, लोकांना.
कारभार मोठा आहे आपला, पण आता सांगत नाही मी काय, दादाला माहीत आहे आपला कारभार काय आहे तो.
हम्म. नक्कीच नक्कीच.
दादा, येणाऱ्या कालामध्ये आपल्याला तुमच्याकडे एक नवीन खरेदी बघायला भेटेल का?
नाही, आता नवीन खरेदीचा विषय घ्यायला घेतला असता, पण कसा दादा आपला जय दादा बोलले तो अख्खे महाराष्ट्राचा नंदी आपला सोन्या, दुसरा बैल घ्यायची गरजच नाही आपल्याला, तो आपलाच बैल आहे ना.
बरोबर. हम्म. आणि आज बघतोय दादा, म्हणजे या वयामध्ये पण आज अ, प्रेक्षकांसाठी त्यांनी अ, या मैदानामध्ये आणला. काय बोलताय त्याच्या फिटनेस बद्दल? कारण का कुठेतरी ना अ, वय एवढं होऊन सुद्धा त्याच जोमान पलते.
दादाचा जीव आहे आणि महाराष्ट्र प्रेक्षकाचा जीव आहे, तो नंदी पळणारच, जोपर्यंत नंदी आहे तोपर्यंत पळणारच.
जयदादांबद्दल काय सांगाल? कारण का ते नेहमी बोलत असतात, हा बैल माझा नाही आहे, कुठेतरी हा सगळ्या प्रेक्षकांचा आहे, सगळी इकडे त्याच्यावरती प्रेम करणारे आहेत ना त्यांचा आहे.
जयदाचा मी फर्स्ट टाइम गोठ्यावर गेलतो तेव्हा काय हे नंदी म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचं बोललं ना, आपण स्वतः आपण नंदीला जाऊन भेटू शकतो असा नंदी आहे. आणि दादाचा बोलायचं झालं तर जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
हम्म. हम्म. आणि सोन्याला सोन्याकडे तुम्ही काय म्हणून बघताय? आज बघताय संपूर्ण बैलगाडा क्षेत्राला वेड लावलेले आहे त्यांनी, लोक देव म्हणून त्याला ब- अं, संबोधतात. तुम्ही काय म्हणून बघताय त्याच्याकडे?
मी माझ्यासाठी देव आहे आणि देवच राहणार लाईफ टाईम.
शं शंभर टक्के. सोन्यावरती तुमचा जीव आहे ना, अं, बघून चांगलं वाटलं. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
नमस्कार.